चल माय, साऱ्या सकाळची गेली होती माय वावरात नाही, आता चाली वावरातून. चल माय, भांडे कुंडे घासून घेतो आणि लेकराईला थोडासा भाकर तुकडा करून चारतो. ऐ माय बाई, घरी तर दयनच नाही आहे, काय ना भाकरी टाकू माय बाई? मी ना गोल्याच्या बाबाला सांगितलं होतं की दयन घेऊन येसान म्हणून. आता दयन आणलं का नाही आणलं, त्या माणसाला मी ना बाजार करायला पैसे दिलते की थोडंसं भाजी भाजीचं घेऊन येसान म्हणून. काय माहित माय बाई, ह्या माणूस बी कुठे गेला. हं, मला वाटतं दयन आणायला शक्यत गेले असेल आणि बाजार मजार आणतील, थोडासा भाजी भिजीचं काही आणतील. मला वाटतं त्यालाच गेलेले आहेत ते. हट माय बाई, पुरी थकली मी वावरात गेली तर थोडासा आराम करू का माय? नाही माय बाई, आराम नाही करायला पुरत. घरातले कामं राहिलेले आहेत, कपडे आहे, भांडे आहे, झाडझूड करायची राहिलेली आहे, हे करून घेतो. मग रिंक्याचे बाबा आले बाजार घेऊन आणि दयन घेऊन तर पटपट स्वयंपाक करून लेकराला भाकर तुकडा करून चारेल मग. पण हे माणूस कुठं अटकलं? साऱ्या सकाळचे पैसे देऊन ठेवले मी या माणसाले की दयन आणसान बान थोडासा बाजार आणसान म्हणून, अजून पताच नाही या माणसाचा. मी म्हटलं लवकर लवकर कामं अटकून घेतो घरचे आणि मग शांताबाईच्या नाताला पाहायला जातो. शांताबाईला नातू झाला ना, त्यालाही पाहून येतो म्हटलं. माय खाली हातात जाऊ को, काही हातात नाही घेऊन जा लागेल ना त्या पोरासाठी नाही. हं, जाऊ दे, बारशातनी कपडे घेऊन देईन. आता बारसं करीनच ना शांताबाई, तर बारशातनी कपडे घेऊन घेईन लेकराले. आता पन्नास एक रुपये देऊन देईन घर हातात नाही त्याच्या. अं, असंच करतो मग. आई वा, आली का तू? आई, आम्हाला लय भूक लागली, अं, जेवायला कर ना काही. आहे का काही जेवायला बनवलं का तू ना? अं, नाही रे बा, घरी अं, पीठच नाही आहे. अं, बाबाला सांगितलं होतं ना मी ना की पीठ आणसान बा चक्कीतून दळून आणि काही भाजी माझीचं घेऊन येसान, भाजीपाला बाजार गिजार घेऊन येसान म्हटलं थोडासा. तर आता बाबा येतच असतील बा, बाबा येतच असतील, दळणच आणायला गेले असतील. अं, बाबा आले की मग अं, स्वयंपाक बनवतो मी. हां, तोपर्यंत तुम्ही खेळा खेळा थोडेसे. अं, नाही आई, लय भूक लागली, लय भूक लागली मला. ऐ माय बाई, भूक लागली का? अं, गुळ आणि शेंगदाणे देऊ का बा तुला खाले? गुळ गुळ आणि शेंगदाणे खाऊ का थोडेसे? नाही आई, मला गुळ आणि शेंगदाणे नाही खायचे, मला जेवण करायचं आहे. होय, मी खाऊन घेतो, मला दे, मी खातो. अं, थांब ना बा, आता बाबा येतीनच. आता बाबा आले की मस्त मी स्वयंपाक बनवतो तुमच्यासाठी. हां, आता गुळ आणि शेंगदाणे खाऊन घे बा, बाई खातो म्हणते, तू बी खाऊन घे थोडेसे आणि पाणी पिऊन घे. हां, गुळ आणि शेंगदाणे थोडंसं खाल्लं तर पाणी टाकते त्याच्यावर एखाद ग्लास. खाऊन घे, खाऊन घे बा. आई, ते आले बाबा, बाबा आले. आई माय बाई, आले का? दयन घेऊन आले असतील आणि भाजीचं घेऊन आले असतील. आता बनवतो बा मी स्वयंपाक, आता बातच बनवतो, पाच मिनिटात स्वयंपाक बनवतो मी. आले का हो तुम्ही? आणि दयन कुठं आहे आणि भाजीचं कुठं आहे? वसरीत ठेवलं का तुम्ही ना?
कोणतं दयन कोणतं भाजीचं कधी सांगितलं होतं तुला मले?
ऐ माय बाई, व लहान नाही झाली आता तुमची? हां, लहान नाही झाली. मी ना तुम्हाला सकाळीच पैसे दिले होते. मी ना म्हटलं होतं की दयन आणसान, भाजीचं घेऊन येसान. हां, आणि तुम्ही ना काय केलं ते पैसे? काय केलं तुम्ही ना? हां, पिऊन आले वाटते त्या पैशाचं नाही पिऊन आले आहे ना तुम्ही?
काही बोल राहिली गावा, मी का पेलो का? हा पेलो नाही मी. अ, पेलो बेशीन तर तो काय बापाच्या पैशाची पेतो का मी?
हपा, मा बाप गिप नका काढू तुम्ही, मा बाप नका काढू. तुमचे कोणते पैसे, कोणते पैसे तुमचे? मी लोकांच्या वावरात कामाला जातो आणि पैसे आणतो आणि ते तुम्ही लगे असे उडवता का लगे? हां, कामाधंद्याला तर काही जात नाही तुम्ही, घरच्या वावरात तर काम नाही करत तुम्ही, तर दुसऱ्याच्या वावरात काय करसाल? हं? मी स- इकून तिकून अं, कामाला जातो, पैसे आणतो आणि लेकरा बाकराला खाऊ पिऊ घालतो. काय करता तुम्ही? काय करता? पैसे घरातून चोरून घेता तुम्ही. हां, असले तर आणि पिऊन येता त्या पैशाची.
हा बाय, माथ्यावर आली तू आता, माथ्यावर आली. नवऱ्याला बोलतो का तू? हा नवऱ्याला बोलतो? एवढी हिंमत झाली लगे तू आली, एवढी हिंमत झाली.
हा झाली हिंमत झाली. काय करून घेसान, काय करून घेसान तुम्ही? तुम्ही जर चांगल्यानं राहिले असते ना तुम्हाला तुम्हाला बोलायची गरजच नसती पडली, गरजच नसती पडली. पण तुम्ही करताच तसे ना, करतात तसे, मला बोलाच लागते.
हा पाय जास्त मज्जावू नको तू, तोंडाच्या आवडीन बोलू नको. हा तोंडाच्या आवडीन बोलू तू आता लय. हा थोडंसं तोंडावर अं, लगाम ठेवते आल्या.
ए, जावं इथून जा. मी का तुम्हाला भेटो का, भेटो का? मी ना जे तुम्हाला सकाळी पैसे दिले होते ते पैसे द्या मला, मला पैसे द्या. मी आणतो दळण, मी आणतो भाजीचं. मी ना कुकूनच तुम्हाला सांगितलं काय माहीत. द्या ते पैसे, पैसे द्या, मी घेऊन येतो.
कोणते पैसे? कोणते? मला दिले तुला पैसे गिशे, मला नाही माहित कोणते पैसे.
माय बाई व लहान नाही झाली त्या माणसाची. काऊन तुम्हाला सकाळी पैसे नव्हते दिले मी ना? सकाळी पैसे नव्हते दिले? म्हटलं होतं ना तुम्हाला की दयन आणसान, भाजीचं आणसान, भाजीचं नाही आहे काय घरी? का माय डोकं खाल्लं रे बापा या माणसानं, काय पागल केलं मला या माणसानं, लय पागल केलं रे बापा.
आणि जास्त वगारू नको, वगारू नको एवढी. कोणते पैसे दिले तुला? मला पैसे बिशे नव्हते दिले.
घ्या बरं तुम्ही शपथ, हा घ्या बरं तुमच्या दोन लेकराची शपथ की मी तुम्हाला पैसे नव्हते दिले. घ्या बरं शपथ.
हा हा शपथ बिपत नाही घेत मी, ते शपथ गिपत घ्यायचं काम नाही आहे. तुला का भरोसा नाही का मावर? हा हा खरं बोलू राहिलो, काही पैसे नव्हते दिले तुला मला.
ऐ माय बाई व काय व बाई, काय माय डोकं खाल्लं रे बापा या माणसानं. तेवढेच पैसे होते माझ्याजवळ, आता तर माझं पैसेही नाही आहे. आता काय आणू मी, काय कुकून आणू दयन, काय भाजीचं आणू, काय लेकरांचं आणू? या माणसानं मला पुरं पुरं पागल केलं रे बापा देवा, पुरं पागल केलं. एवढं पागल नका करू हं मला, एवढं पागल नका करू. इथंच करणं इथंच भरणं आहे, हा इथंच भरणं आहे सर. कायले मला पागल करू राहिले? जे पैसे तुम्हाला दिले होते ते माझे पैसे मला देऊन द्या ना बापा, देऊन द्या ना. मी आणतो ना, मी आणतो भाजीचं, तुम्ही नका आणू, मी आणतो दयन. द्या पैसे, द्या पैसे. का ते त्या पैशाची पेली का रे बापा तुम्ही ना, त्या पैशाची पेली का?
नाही नाही कोण म्हणते पेलो मी? अं, पेलो गेलो नाही मी. आणि ते पैसे तुला दिले होते ते पैसे पडले पडले ते हरपले ते पैसे, माझ्याजवळ नाही आता पैसे गिसे काही. जास्त मस्ती नको येऊ तू, जास्त मस्ती नको येऊ. हा मला काही बोलू नको, चांगले रट्टेच देईन मी तुले. हा आली तू रट्टे काय आता.
हा आता तेच राहिलं होतं, तेच राहिलं होतं, आता तेही करून टाका. हा तसंही मागात काही जीव नाही बापा, काही जीव नाही राहिला. कामं करू करू मी अर्धी तशीच खल्लास झालेली आहे, तशीच खल्लास झाली मी. मला मला तुम्ही ना काही नाही बापा, काही सुख नाही दिलं रे बापा या माणसानं. लग्न झालं तेव्हापासून काही सुख नाही दिलं. कामाला जा, तिकून या, स्वयंपाक करा, या माणसाचे बोल नाही खा, काही कामाला कामाला दिली नाही जात बापा, घरीच राहते बसून. आई आई रडू नको, आई रडू नको, आम्हाला नाही पाहिजे जेवायला, नाही पाहिजे आम्हाला जेवायला, आम्हाला भूक नाही लागली आई. आई भांडण नको करू आई, तू रडू नको. बाबा तुला मारतीन, लय लय मारतीन, तू तू काही बोलू नको, बोलू नको काही तू.
राहू दे ना, काल एवढे नाटकं करू राहिली, काहून नाटकं करू राहिली एवढी? ते लेकरं बाय कशी रडू राहिले, रडू राहिले ना ते लेकरं.
हा लेकरं रडू राहिले हे तुम्हाला समजू राहिलं? हा एवढं तर समजते तुम्हाला की लेकरं रडत आहे, असं आहे तसं आहे. हा तुम्हाला एवढं नाही समजत का की काऊन रडू राहिले लेकरं? तुमच्या छान रडू राहिले ना, हा तुमच्याच छान रडू राहिले. कमला काय झालं कमला, तू काऊन रडू राहिली आणि लेकरंही काऊन रडू राहिले, काय झालं? शांत काकू आली, शांत काकू आली आता. आई आई शांत काकू आली, शांत काकू आली. कमला काय झालं, काऊन रडू राहिली सांग मला, काय झालं? शांताबाई तुला काय सांगू बाई कथा माघरची काय सांगू. मी वावरात गेली तर मी म्हटलं होतं या माणसाला पैसे दिले होते, म्हटलं होतं की बा तुम्ही भाजीचं काही घेऊन येसान आणि दयन नाही आहे घरी, दयन घेऊन येसान. मी वावरात जातो म्हटलं. हा माणूस म्हणे हो हो म्हणे, मी आणीन म्हणे, आणीन म्हणे. बाई ना मी वावरात गेली, वावरातून आली, आता घरी आली सध्या नेमके हातपाय तोंड धुतले फक्त. आणि पाहिलं तर माणूस आला तर खाली हात आलं, काहीच नाही आणलं. मी पैसे दिले होते ते सारे पैसे गमावले, त्या पैशाची पिऊन आला वाटते.
काय जानराव, शोभते का तुम्हाला असं? हां, शोभते का? बायकोनं पैसे दिले दयन आणायले, भाजीचं आणायले, तर तुम्ही ना ते आणायला पाहिजे होतं ना. हां, तुम्ही लगे पिऊन आले म्हणते त्या पैशाची. शोभलं का जानराव असं तुम्हाला? जानराव, तुम्हाला समजत नाही का? समजत नाही का तुम्हाला? दोन सोन्यासारखे लेकरं आहे, हां, चांगली बायको आहे, बायकोही कामधंदा करते, हां, पोचते तुम्हाला, हातभार लावते पैशाले. हां, तुम्हाला समजत नाही का? कायले पिऊन येता? काय आहे या पेण्यातनी? काय आहे? आपला चांगला संसार आहे, आपला संसार पाव, आपले लेकरं पाव, बाकरं पाव. हां, काय तुम्ही करू राहिले? काय करू राहिले तुम्ही असं? आणि तुम्ही हे नका समजू की कमला एकटी आहे म्हणून. कमला एकटी नाही आहे. हां, मी याव म्हटलं कमलासोबत, कमला एकटी नाही आहे.
अं, नाही नाही वहिनी, मी अं, काही बोललो नाही बा तिला, काहीच नाही बोललो मी. विचारून घ्या तिला, काहीच नाही बोललो मी.
अं, काहीच नाही बोलले तर असेच रडू राहिले का लेकरं? हां, असेच रडू राहिले का? सुधरून जा, अजून बी टाईम आहे तुमच्याजवळ, सुधरून जा. लहान लहान लेकरं आहे तुमचेवाले. हां, तुम्हाला असं पाहतीन तर काय शिकतील तुमच्यापासून? काय शिकतील लेकरं? काय संस्कार पडतील लेकरावर? स्वतःसाठी नाही तर कमसे कम ह्या लेकरासाठी तरी सुधरून जा, लेकरासाठी तरी सुधरा. हां, लेकरं होत नाहीत बरं, लोकायला लेकरं नाही भेटत, सोनं वायल्यानं लेकरं होत नाहीत लोकायले. आणि तुम्हाला सोन्यासारखे दोन दोन लेकरं आहे, त्याचे वाके नका करू, त्याचे उन्हाळे नका करू लेकरायचे. जानराव, लेकरायचीकडे पहा तुम्ही.
हा वहिनी, बरोबर बोलू राहिला तुम्ही, बरोबर बोलू राहिला. पण हे आदत मी सोडायचा प्रयत्न करतो, पण हे आदत सुटतच नाही बा, सुटतच नाही. काय करू मी?
सुटत नाही म्हणजे सर आपल्या मनावर आहे, सर आपल्या मनावर आहे. तुम्ही मनावर एक बार घ्या, आपल्या लेकराच्या इकडे पहा आणि सोडून टाका. काही पडेल नाही आहे त्याच्यात, काही पडेल नाही आहे. कमला किती मेहनत करते, हां जानराव किती मेहनत करते ते, घरातलंही काम करते, वावरातलंही काम करते. कोणासाठी करते? कोणासाठी करते? तुम्हीच लोकांसाठी करते की माझे लेकरं खुश राहिले पाहिजे, लेकराचं चांगलं शिक्षण पाणी झालं पाहिजे, खायला भेटलं पाहिजे, मानवरावर जास्त बोजा नाही आला पाहिजे. हां, तुमच्यासाठी करते ना, कोणासाठी करते ते एवढी? स्वतःसाठी एक साडी नाही घेत म्हटलं कमला, साडी नाही घेत. मी तिला साड्या घेतो म्हटलं, मी ना माझ्यासाठी साड्या घेतल्या की तिच्यासाठी एखादी साडी घेतो.
हो हो वहिनी, हे तर बरोबर बोलला तुम्ही. माई बायको लय करते, लय करते माई बायको.
जानराव, एवढं तर समजते तुम्हाला. हां, तुम्ही स्वतःच हुशार आहे. हां, एवढं समजल्यावरही आपला संसार कायले आपल्या हाताने खराब करता, काहून खराब करता? जानराव, असे लय संसार आम्ही खराब होताना पाहिले बरं, लय संसार खराब होताना पाहिले आम्ही ना, दुनिया पाहिलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगू राहिली, तुमच्या हातात आहे अजूकी, तर तुम्ही सुधरून जा, सुधरून जा तुम्ही.
हा वहिनी, हे बरोबर बोलल्या तुम्ही, बरोबर बोलल्या. आजपासून बंद, बंद, सर्व बंद. आजपासून आजपासून आपले लेकरं, बायको आणि बस, बाकी काहीच नाही. आत- आजपासून सर्व बंद.
हां, आता बोलले ना तुम्ही बरोबर, आता बोलले बरोबर.